आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये अतिशय गाजत असलेला the folk आख्यान कार्यक्रम पहिल्यांदाच आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आणि संगमनेरमध्ये येत आहे. आपल्या महाराष्ट्राचं लोकसंगीत सांगणारा हा कार्यक्रम आहे. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती सांगणारा हा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम आपण एकविरा फाउंडेशन आणि I love Sangamner आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय थोरात साहेबांच्या माध्यमातून आपण हा संगमनेरमध्ये घेऊन येत आहोत. हा कार्यक्रम आपल्या सर्वांसाठी साहेबांनी विनामूल्य ठेवलेला आहे. आपण सर्वांनी खाली दिलेल्या लिंकवरती रजिस्ट्रेशन करावं असं मी तुम्हाला सर्वांना विनंती करते आणि आपला पास हा बुक करून ठेवावा. आमचे स्वयंसेवक हे पास घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही अडचण आल्यास तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक गावामध्ये आपले स्वयंसेवक असणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही सर्वजण या कार्यक्रमाला नक्की या. मी तुमच्या सर्वांची वाट बघणार आहे. एक महाराष्ट्राच्या संस्कृतीचा एक वेगळा अनुभव आपण सर्वजण एकत्रित पद्धतीने आपण तो घेऊ. पुन्हा एकदा सर्वांना थोरात साहेबांच्या वतीनं सुद्धा या कार्यक्रमासाठी आमंत्रित करते आणि थांबते. रामकृष्ण हरी.